विस्तृत आढावा आणि पाणी आगमनी आवाजी पाहिजे पालखी आगमनाची निरासनाची पालखी स्वागताची पालखी मुक्कामाची सगळ्यांची प्रत्येक स्थळावरती जाऊन आम्ही पाहणी केली प्रशासनाला काही सूचना दिल्या काल या बाबतीत जिल्हाधिकारी जिल्हा पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी एका बैठकीत निमित्तानं माझ्याकडे पाठवला जेव्हा आले होते तेव्हा तिने याची पूर्व तयारीचा आढावा मला दिलेला आहे आम्ही दोघही जण आणि इतरही आमचे लोक सरकारी जिल्ह्यातले जे आहेत सगळ्यांचं आता दिलेल्या शांतता विशेषतः आरोग्या बाबतीत विद्युत पुरवठ्याच्या बाबतीत औषध पुरवठ्याच्या बाबतीत आणि रस्त्यावरच्या पालखी सोहळाच्या नंतर आणणाऱ्या स्वच्छतेच्या बाबतीत जी महत्वाची मुद्दे आहेत महत्वाचे विषय आहेत ज्या ज्या सूचना दिल्याप्रमाणे तहसीलदार कोणत्या आणि त्याप्रमाणे प्रत्येकानी जबाबदारी पूर्ण करा नगर पंचायत आम्हाच्याकडनं आमच्याकडे आता मागणी केली की आमच्या बाबतीत जोड येतो आणि तेवढा खर्च आम्हाला जिल्हा नियोजन समिती शब्द द्या तर जरूर मान्य आम्हाने आम्ही अगोदर आपल्याला आजपर्यंत मला वाटतं पहिल्यांदा द्यायचे चर्चा करून किती रक्कम घ्यायची नक्की तुम्हाला त्याच्यासाठीचा निधी पालन करून नियोजन समितीतांचं सहकार्य ही पालखी अडी तीन दिवसाचा मुक्काम डोन मध्ये आहे आपण सर्वजण आजपर्यंत आज अनेक वर्ष वारकऱ्यांचं सगळ्यांचं स्वागत करता आदर आदित्य करता आपल्या गावात वारी कमाला घटना घडतात तशीच परंपरा आपल्या गावाची आपल्या जिल्ह्याची आपण सगळ्यांनी जपावी असे आमच्या दोघांचे होते तर या ठिकाणी विनंती